काल वादळी वाऱ्यामध्ये सिद्धार्थ उद्यानाचा डोग कोसळला त्यामध्ये दोन महिला जागी ठार झाल्या अनेक त्या ठिकाणी था पर्यटकांना मार लागला जखमी झाले त्या दोन महिलाच्या मृत्युमुखी पडल्या त्यांना दहा लाख रुपये शासन प्रशासनानं मदत करावी मागील महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाले त्यामध्ये अनेक अनेक शेतकऱ्यांचे शहरवासियांचे नुकसान झाले कोणाची घरदार पडली कोणाच्या घरामध्ये पाणी शिरले ज्यांची घरं पडलेली असेल त्यांना महानगरपालिकेने नुकसान भरपाई देण्यात यावी असं मागण्याचं निवेदन महानगरपालिकेच्या आयुक्ताला देण्यात आलेलं आहे या जिल्हा कलेक्टरला पालकमंत्र्यांना आदेश त्यांची अंमलबजावणी जिल्हा कचेरीवर आम्ही देण्यात आलेलं आहे भारतीय दलित मान वतीने या निवेदनामध्ये भारतीय दलित मानथरचे जिल्हा अध्यक्ष धम्मपाल दांडगे जिल्ह्याचे महासचिव समाधान कस्तुरे तालुका व जिल्हा अध्यक्ष संजय सरोदे आमचे मार्गदर्शक राजानंद नवतुरे सह या ठिकाणी कार्यकर्त्यांना निवेदन करण्यात आलेलं आहे जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत भारतीय दलित बांधर या सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही जिल्हा कचेरीवर महानगरपालिकेवर आंदोलन छेडण्याचा इशाराही या प्रशासनाला देण्यात आलेला आहे